शहरासह जिल्ह्यात मागील आठवडाभरापासून थंडीची तीव्रता वाढली आहे. थंडीच्या कडाक्यामुळे नागरिक हैराण झालेत. सोमवारी सकाळी शहरात किमान तापमान नऊ पूर्णांक चार अंश सेल्सिअस इतकं नोंदविलं गेलं. तसेच जिल्ह्यात निफाडमध्ये पारा सात पूर्णांक दोन अंशांपर्यंत घसरला. यामुळे गोदाकाठी थंडीचा मुक्काम कायम आहे. डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात वातावरणात झालेल्या बदलामुळे थंडी गायब झाली होती. चक्रीवादळाचाही प्रभाव यावेळी वातावरणावर झालेला पाहावयास मिळाला होता. किमान तापमानात अचानकपणे वेगानं वाढ होऊन पारा एकवीस अंशांपर्यंत सरकला. त्यानंतर मागील रविवारपासून पारा वेगानं घसरण्यास सुरुवात झाली. एका दिवसात चार ते पाच अंशांनी किमान तापमानात घट होऊ लागल्यानं थंडीनं जोरदार पुनरागमन केलं. त्यामुळे नाशिककरांना पुन्हा हुडहुडी भरली. सोमवारी नऊ पूर्णांक चार अंश इतकं तापमान नोंदविलं गेलं होतं. तेव्हापासून सलग आठवडाभर किमान तापमान अकरा अंशांच्या खाली स्थिरावल्याचं दिसून येतं. आठवडाभरात थंडी टिकून राहिल्यानं नाशिककर गारठले आहेत. त्यामुळे गोदाकाठावर शेकोट्यांपासून ऊब मिळविण्याचा प्रयत्न केला जातोय. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.